राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडनं तुतारी चिन्हावर अर्चना गायकवाड रिंगणात. ऑफर नाकारून ठाम निर्णय. अर्चना गायकवाड यांच्या एन्ट्रीमुळे विरोधक सतर्क. मतीन शेख यांच्या मार्गदर्शनाखाली अर्चना गायकवाड रिंगणात, निवडणूक लढत चुरशीची.
अहिल्यानगर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक तेरा क मधून अर्चना सुरेश गायकवाड यांनी निवडणूक रिंगणात अधिकृत प्रवेश केल्यानं प्रभागातील राजकीय हालचालींना वेग आलाय. सुशिक्षित, अभ्यासू आणि सामाजिक भान असलेल्या अर्चना गायकवाड यांच्या उमेदवारीमुळे प्रभागात राजकीय चर्चांना उधाण आलंय. सामाजिक कार्यकर्ते मतीन शेख यांच्या मार्गदर्शनाखाली अर्चना गायकवाड यांनी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला असून मतीन शेख यांच्या नेतृत्वावर प्रभागातील नागरिकांनी विश्वास व्यक्त केल्याचं चित्र दिसतंय. गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये सक्रिय असलेले मतीन शेख विविध नागरी प्रश्नावर सातत्यानं आवाज उठवत आले असून त्यांच्या संघटन कौशल्यामुळं आणि तरुणांची भक्कम फौज त्यांच्या पाठीशी उभी असल्याचं बोललं जात आहे. अर्चना गायकवाड या सुशिक्षित आणि विकासाभिमुख नेतृत्व म्हणून पुढे येत असल्याची चर्चा आहे. महिला संघटन, सामाजिक प्रश्नाची जाण आणि प्रशासनाशी समन्वय साधण्याची क्षमता यामुळे त्या पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, आरोग्य आणि शिक्षण यासारख्या मूलभूत प्रश्नावर ठोस भूमिका मांडतील असा विश्वास नागरिकांकडून व्यक्त केला जातोय. दरम्यान अर्चना गायकवाड यांच्या उमेदवारीमुळे प्रभाग क्रमांक तेरा क मधील अनेक राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता वर्तवली जातीये. त्यांच्या एंट्रीमुळे निवडणूक लढत अधिक चुरशीची होणार असल्याचं राजकीय वर्तुळामध्ये बोललं जात आहे. सूत्रांच्या माहितीनुसार त्यांचा उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी काहींकडनं मोठ्या ऑफर देण्यात आल्याची चर्चा होती. मात्र त्या सर्व प्रस्तावांना नकार देत अर्चना गायकवाड यांनी निवडणूक लढवण्याचा ठाम निर्णय घेत प्रचारालाही सुरुवात केली. अर्ज माघारीच्या अंतिम तारखेच्या अगोदरही त्यांच्याकडे विविध प्रस्ताव आल्याचं बोललं जात असतानाच अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांनी त्यांची भेट घेऊन चर्चा केल्याची माहिती समोर आली आहे. या भेटीमुळं राजकीय वर्तुळामध्ये विविध तर्कवितर्कांना उधाण आलंय. सध्या अर्चना गायकवाड या राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार गट यांच्या वतीनं तुतारी चिन्हावर निवडणूक लढवत असून त्यांच्या पाठीशी मतीन शेख यांचा ठाम पाठिंबा आणि मार्गदर्शन असल्याचं स्पष्ट होत आहे. मतीन शेख स्वतःही प्रचारात सक्रियपणे मैदानात उतरल्याचं चित्र दिसतंय. एकंदरीतच प्रभाग क्रमांक तेरा क मध्ये सुशिक्षित नेतृत्वाचा उदय होत असून अर्चना गायकवाड यांच्या उमेदवारीमुळं येथील निवडणूक अधिक रंगतदार आणि निर्णायक ठरण्याची चिन्ह स्पष्ट दिसते. त्यांच्या प्रभावामुळे विरोधकही सतर्क झाले असून येत्या काळात या प्रभागाकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागण्याची शक्यता वर्तवली जाते. News today twenty four, Ahilyanagar.